मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या हत्येमधील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा करण्यात यावी, तसेच फरार आरोपींना देखील तात्काळ पोलीस प्रशासनाने अटक करावी, या प्रमुख मागणीसाठी करंजी तालुका पाथर्डी येथे सर्व पक्षांच्या व व्यापाऱ्यांच्या वतीने कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण झाला. त्यानिमित्ताने सकाळी 9 वाजता करंजीसह भोसे, दगडवाडी, सातवड, वैजू बाभळगाव परिसरातील सरपंच, उपसरपंच यांनी करंजी बस स्थानक परिसरामध्ये एकत्रित येत सर्वपक्षीय शोकसभा घेऊन या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी केली आहे. करंजी येथील सर्व व्यावसायिकांनी दिवसभर सर्व व्यवहार बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. तिसगाव, मिरी, चिचोंडीसह परिसरातील सर्व ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. करंजी बंदमुळे ST बसने प्रवास करणाऱ्या बहुतांश प्रवाशांची मात्र चहापान नाश्त्याची गैरसोय झाली आहे. दिवसभर बसस्थानक परिसरातील सर्व हॉटेल, पानटपऱ्या, सर्व दुकाने बंद राहिल्याने परिसरात शुकशुकाट होता. तर करंजी बंदमुळे करंजी घाटावरील हॉटेल तसेच कान्होबावाडी फाटापासून पुढील सर्व हॉटेल मात्र अगदी हाऊसफुल होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
9 डिसेंबर या दिवशी संतोष अण्णा देशमुख यांची ज्या निर्घृणपणे हत्या केली, त्या निमित्ताने आज सर्व पक्षीयांच्या वतीने करंजी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या बंदला सर्व व्यापारी वर्गांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे मनापासून आभार मानतो. संतोष अण्णा देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूरपणे हत्या केली, त्या सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या कुटुंबाला सरकारकडून न्याय मिळावा, अशी आम्ही करंजी ग्रामस्थांच्या वतीने सरकारला विनंती करतो.
एक महिन्यापूर्वी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्या हत्येच्या निषेधार्थ आज करंजी येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. ते जे कोण आरोपी असतील त्यांना फाशी शिक्षा व्हावी ही करंजी ग्रामस्थांची सगळ्यांची सरकारला विनंती आहे का त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा.